शेतकरी मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरणास सुरुवात झालेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर एक शेतकरी म्हणून माझा स्वतःचा पीक विमा मंजूर आहे किंवा नाही हे शेतकऱ्याला माहीत असणं गरजेचं आहे आणि अगदी याबाबतच थोडक्यात माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, स्वतःचा पीक विमा शेतकऱ्याचा मंजूर आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी ही जी काही तुम्हाला पीक विम्याची स्लिप पावती या ठिकाणी दिसत आहे, ही पावती शेतकऱ्याकडे असणं गरजेचे आहे. या पावतीवर असलेला हा जो मोबाईल नंबर आहे, हा मोबाईल नंबरचा तुमचा तुमचा मोबाईल नंबर हा चालू असायला पाहिजे आणि या मोबाईल नंबरचा तुमचा व्हाट्सअप देखील असायला पाहिजे. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या मोबाईल फोनमध्ये हा जो नंबर आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे हा नंबर आपल्या फोनवरती सेव्ह करायचा आहे. प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत शेतकऱ्याला त्याच्या पीक विमाची सद्यस्थिती काय आहे, पीक विमा मंजूर आहे किंवा नाही याचा स्टेटस पाहण्यासाठी प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत हा व्हाट्सअप करता हा नंबर देण्यात आलेला आहे. या या नंबरच्या माध्यमातूनच शेतकऱ्याला त्याच्या पॉलिसीचा स्टेटस चेक करता येतो. तर शेतकऱ्यांनी सर्वात प्रथम हा दिसणारा जो नंबर आहे हा आपल्या मोबाईल फोनमध्ये सेव्ह करायचा आहे. मोबाईल फोनमध्ये हा नंबर सेव्ह केल्यानंतर आपल्या फोनचा डाटा ओपन राहू द्या आणि या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअपवरती जायचं आहे आणि जो काही तुम्ही हा नंबर सेव्ह केलेला आहे पीक विमा स्टेटस या नावाने हा नंबर सेव्ह करा आणि या ठिकाणी या नंबरवरती फक्त आपल्याला व्हॉट्सअपला जाऊन हाय हा मेसेज या ठिकाणी पाठवायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हाय या ठिकाणी लिहून पाठवल्यानंतर लगेच तुम्हाला तिकडून पॉलिसी स्टेटससाठी पर्याय उपलब्ध करून देण्यात येत असतो. या ठिकाणी तुम्ही पॉलिसी स्टेटस हा पर्याय निवडा आणि जी पावती तुमच्याकडे आहे, रब्बी हंगामाची असेल, दोन हजार चोवीसच्या रब्बी हंगामाची असेल, खरीप हंगामाची असेल, कुठल्याही हंगामाची पावतीचा स्टेटस तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या पावतीप्रमाणे तुम्ही या ठिकाणी स्टेटस निवडा आणि जो काही तुमचा पॉलिसीचा हा नंबर दिसतोय, पॉलिसी क्रमांक, हा पॉलिसी क्रमांक तुम्हाला या ठिकाणी या पॉलिसी क्रमांकाची सर्व स्थिती जी काही स्थिती आहे, तुमचा पीक विमा मंजूर आहे किंवा नाही याबाबतची सर्व माहिती तुम्ही प्रत्येक हंगामातील पीक विम्याची माहिती तुम्ही या व्हाट्सअप नंबरच्या आधारे या ठिकाणी चेक करू शकता. अगदी सरळ, सोपी आणि साधी पद्धत आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हॉट्सअपच्या माध्यमातून पीक विम्याचा स्टेटस कशा पद्धतीने पाहायचा याबाबत थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी घेऊन आलो होतो. शेतकरी मित्रांनो, उपयुक्त अपडेट्स आपण या ठिकाणी येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.